नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यात कृषी विद्यापीठासाठी हालचालींना आला वेग, प्राध्यापक शरद पाटील यांची पत्रपरिषदेत माहिती. धुळे जिल्ह्यात कृषी विद्यापीठ स्थापनेसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली असून कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भात प्रस्ताव सादर करणार आहेत. ही माहिती माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिलेली असून पुणे येथे पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या एकशे एकोणीसव्या बैठकीत हा विषय उपस्थित करण्यात आलेला होता. दरम्यान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्यातील चार कृषी विद्यापीठांच्या कार्यावर चर्चा करण्यात आलेली असून धुळे जिल्ह्यासाठी देखील स्वतंत्र कृषी विद्यापीठ स्थापनेचा प्रस्ताव मांडून कृषी मंत्र्यांकडून याबाबत ठोस आश्वासन मिळाले असल्याची माहिती प्राध्यापक शरद पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
काम करावं लागलं. चौदाला पराभूत झालो, परत काम केलं. एकोणीसला तिकीट मागितलं, तिकीट कापण्यात आलं. चोवीसला तिकीट मागितलं, चोवीसला परत तिकीट कापण्यात आलं. मी विरोधात होतो. मी पहिल्यांदा सत्तेच्या पक्षात गेलो आणि त्याचं कारण होतं माझं कृषी विद्यापीठ आणि पाण्याचा प्रकल्प. या दोन विषय मी अजित पवारांच्या प्रवेशाच्या भाषणात, मला वाटतं सुनील पाटील आपण मुंबईला होतात, तर त्या दिवशी मी हा विषय मुद्दाम मांडला आणि मला अभिमान वाटतो की आदरणीय अजितदादा पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल मला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला आणि कृषी विज्ञान संशोधन परिषदेमध्ये M C I A I R मध्ये हा विषय त्या ठिकाणी झाला. सूरज मांढरे साहेब आणि सगळी जी मी नावं या ठिकाणी टाकलेली आहेत, बागडे साहेब आणि तुषार पवार उपाध्यक्ष, हा तरुण माणूस आहे, लावून धरा ते धुळे कृषी महाविद्यालयाचे एक स्टुडंट आहे तुषार पवार, आणि या सगळ्यांनी आपल्याला हे विद्यापीठ होण्याच्या संदर्भात सकारात्मक आणि मंत्र्यांनी मला सांगितलं की शरद पाटील तुम्ही आता पत्रकार परिषद घ्या, सांगा की धुळ्याला कृषी विद्यापीठ होणार आणि मी अहवाल तयार करतो. आणि मिटिंग जवळपास चार तास चालली, संध्याकाळी सात वाजेपर्यंत ती मिटिंग चालली. त्या मिटिंगमध्ये आम्ही निघून आल्यानंतर सुद्धा आपला होता अगोदर मला चर्चा दिली, मी फोटो तुम्हाला टाकतो आणि खूप सन्मानजनक बैठक झालेली. पण माझी एक विनंती की तुम्ही आतापर्यंत सगळ्यांनी साथ दिली. मी राजकीय मला मागच्या वेळेला पत्रकार परिषद घ्यायला मी वारंवार एक आमच्या मित्रांनी विचारलं, मी माझी कुठली शाळा नाही, बालवाडी नाही, अंगणवाडी नाही, साखरच्या विषयांवर परत केलेला आहे. मी आज शिवसेनेत गेलो, अक्कलपाडा धरण हे आज तुम्हाला दिसतं, ज्याचा फायदा चार तालुक्यांना होतो, धुळे शहर पाणी पित आहे. तर तसं माझा याच्यामध्ये जी लढाई लढतोय, माझं पण वय आता सहासष्ट आहे.